संकल्प विजयाचा, निर्धार परिवर्तनाचा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार वसमत विधानसभेतील गटप्रमुख, शाखा प्रमुख आणि गाव प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या महत्त्वपूर्ण निवडी करण्यात आल्या. या निवडी दरम्यान निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या महत्त्वपूर्ण बैठका घेण्यात आल्या. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी आमदार पंडितराव देशमुख, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, जिल्हा अध्यक्ष दिलीपराव चव्हाण, उमेश देशमुख, आयुब पठाण, पॉप्युलर दौलत हुंबाड, दिवाकर पुंडगे, चंद्रमुनी मस्के, नागोराव जांबुदकर, बाळासाहेब आटकोरे व मान्यवरांच्या उपस्थितीत शेकडो नागरिकांचा पक्षप्रवेश घेण्यात आला. यावेळी अठरा पगड जातीतील नागरिक उपस्थित होते. जयप्रकाश दांडेगावकर बोलताना म्हणाले, या विधानसभेतील लंगडे आणि म्हातारे तुम्हाला चीत केल्याशिवाय राहणार नाही. गेल्या पाच वर्षात तुमच्या चेहऱ्यावरती जो आनंद नव्हता तो मागील दीड दोन महिन्यात चेहऱ्यावरती आनंद बघायला मिळाला आणि मला त्याचा मनस्वी आनंद आहे. आणि याच ताकदीवर तुम्ही आम्ही मिळू आणि या विधानसभेतील नवीन तरुणाई देखील मोठ्या प्रमाणात जॉईन होत आहे. शंभर गावाहून अधिक मी फिरलो, प्रत्येक गावातील तरुणांचा उत्साह पाहायला मिळतो आहे, कारण त्यांच्या पदरी पाच वर्षात निराशा आली आहे. घरी आईवडिलांचं काही काम केलं नाही, शेतातील काही काम केलं नाही. आमदार साहेबांच्या गाडीत बसून फिरलो की जमिनीहून सहा इंच उंच होऊन साहेबांच्या गाडीत फिरलो म्हणून भूषण आलं आणि त्याला घरामध्ये काही उपयोग पडला नाही. आणि पाच वर्षानंतर त्यालाही लक्षात आले की मी कुठेतरी चुकलो. मतदारसंघातील शंभराहून अधीन गावात मी फिरलो. गावात फिरताना अनेक कार्यकर्ते मला सांगतात, साहेब आम्ही पदरचे हजारो रुपये खर्च केले, मात्र त्यांनी आम्हाला ओळख सुद्धा दाखवली नाही. राज्यकर्त्यांचं हे काम नसतं. जे लोक तुम्हाला मोठं करतात त्या लोकांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या विकासासाठी, त्यांना नवी दिशा देण्यासाठी आपण सगळ्यांनी झटलं पाहिजे. सुदैवानं या मतदारसंघात ते झालं नाही. कार्यकर्ता आपण नव्यानं सर्कल प्रमुख, गटप्रमुख, गाव प्रमुखांच्या निवडी करतोय, पण हे साधं पत्र नाही. ही तुमच्या खांद्यावरती शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाची जबाबदारी आहे. आणि जेव्हा जबाबदारी येते त्यावेळी तरुण वय असलं तरी तुम्हाला परिपक्वता, मॅच्युरिटी तुम्हाला आलीच पाहिजे. हे पत्र घेऊन जाताना आपल्याबरोबर शिवसेना आहे, काँग्रेस आहे, आघाडीचे तीन पक्ष आहेत. आपल्या सगळ्यांना एक पाऊल मागे राहून काँग्रेसच्या आणि सेनेच्या लोकांना, पदाधिकाऱ्यांना मोठेपणा हा द्यावाच लागेल. Pratishodh news साठी बालाजी पोले, हिंगोली.